धुळे जिल्ह्यात सर्रासपणे होत आहे वृक्षांची कत्तल प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष एकीकडे राज्य शासनाच्या वतीने वृक्ष लागवड करण्यासह विविध उपाययोजनांवर भर दिला जात असताना दुसरीकडे मात्र धुळे जिल्ह्यात वृक्षाची सर्रासपणे कत्तल होत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत तोडलेली झाडे थेट वखारीत नेली जात आहेत संपूर्ण राज्यात तापमाने मोठ्या प्रमाणावर पारा ओलांडला असून यामुळे उष्णतेची लाट निर्माण झाली आहे दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे विशेष म्हणजे वखारीत देण्यात आलेल्या झाडांबाबत कुठलीही नोंद किंवा त्याची पासेस नसल्याचा देखील प्रकार समोर येत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे अनेक ठिकाणी झाडे तोडण्यासाठी थेट झाडांना पेटवून देत असल्याचा देखील प्रकार समोर आला आहे याबाबत वन विभाग महसूल विभाग आणि जिल्हा प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याचा ग्रामस्थांनी सांगितलं आहे ईश्वर उका पाटील माझ्यासोबत अनिल पवार योगेश भाऊ धनराज टेलारी आम्ही देश की बात फाउंडेशन अंतर्गत शासनाला पत्र व्यवहार केलेला आहे तरीही शासनाची दखल घेत नाही आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की वन मंत्री साहेब आणि शासनाचे जिल्हाधिकारी आणि वन संरक्षक की जी मोठ्या प्रमाणात आपले जिल्हा उशतोळ सुरू आहे त्याची तक्रार देऊन दखल घेतली जात नाही आता दिवसेंदिवस तापमान वाढतंय लोकांना जीवन भरण्याचा प्रश्न आलेला आहे तरी काही उपयोग होत नाही तरी आपल्या माध्यमातून आणि आमच्या देश के बात फाउंडेशनच्या माध्यमातून जनतेला आणि आवाहन करतो की जिथं जिथं हा प्रकार सुरू आहे तिथे एकत्रित संघटितपणे एकत्र येऊन आम्हाला संपर्क साधावा आणि आपण एक लढाई लढण्यासाठी लोकांच्या जीवनाशी लढाई लढण्यासाठी त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी भविष्यात त्यांना अधिक ऑक्सिजन जो हो आपण म्हणतो कमी होत होता तो पुरवण्यासाठी आपण ही संपर्क सा... साधावा आमच्या सोबत आणि दोन्ही जिल्ह्यातील ज्या समस्या आहेत त्याच्यावर शासकीय अधिकारी लक्ष देत नाही याची आम्ही विनंती करतो कि शासनाने दखल घ्यावी आणि या कारवाईला सामोरे लावे ही विनंती करतो मी अनिल रमन पवार देश के बाद फाउंडेशन धुळे जिल्ह्याच्या या पदावर काम करतो पूर्ण संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये विना परवाना जो वृक्ष तोड चालू आहे या वृक्ष तोडीला जबाबदार कोण दुसरी गोष्ट ही वृक्ष तोड बिंदास्तपणे वाहतूक करून स्वामिल मध्ये विकली जाते याच्याकडे वन विभागाचे अधिकारी महसुलाचे अधिकारी यांनी डोळे लावून हा कार्यक्रम चालू केलेला आहे तरी आमची आपल्या माध्यमातन अशी विनंती आहे की सर्वात अगोदर प्राणवायू जर लोकांना पाहिजे असेल वृक्ष जर पाहिजे असतील तर ज्या स्वामीलांना तुम्ही परवानगी दिलेली आहे ती परवानगी रद्द करून ती स्वामील बंद करा जेणेकरून वृक्ष तोडीचे लाकूड विकले जाणार नाही आणि वृक्ष जगतील आणि जगवले पाहिजे आपल्या माध्यमातन सगळ्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी साहेबांना आणि वन मंत्री साहेबांना विनंती की प्राणवायू साठी एवढी मदत आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये जरूर करा स्वामी बंद करा नाही तर मोठं आंदोलन जन आंदोलन उभं करावं लागेल याची आपण गांभीर्याने लक्ष देऊन लोकनायक न्यूज